श्री स्वामी समर्थ. मी सारिका राजगुरू माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. पावसाळा सुरू आहे आणि पावसाळा म्हटलं की एकदम फकडसा गरमागरम चहा हा आलाच. चहा पिण्यासाठी कुठलंही कारण लागत नाही आणि कुठलाही ऋतू लागत नाही.
हा बघा. किती छान दिसतो बघा.
सध्या आता ट्रेनिंगमध्ये चहा आहे तो तंदुरी चहा. तंदुरी चहा आपण बाहेर जाऊनच पितो, पण तो घरच्या घरी कसा करता येईल तो पाहूया.
तर तंदुरी चहासाठी लागणार आहे हे मटकं. हे बघा, आता आपण याला गरम करून घेऊ. आपण आता इथे दूध गरम करू. मटकं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. दूध काढून घेऊ. चहा करायला घेऊ. मला 2 कपाचा तंदुरी चहा बनवायचा, तर मी एक फुलपात्र भरून पाणी ओतते. त्यामध्ये 2 चमचे चहा पावडर, आलं किसून, हा गवती चहा, आणि ही 2 विलायची ठेचून टाकू. उकळी आली की 2 चमचे साखर टाकते मी, पुन्हा ढवळून घेते. मटकं बघा किती छान गरम झालेलं आहे, चांगलं तापलं. किती मटकं बघा किती छान खरपूस भाजतं. आणि चहाला पण इथे आपल्या उकळी आली. जग कितीही पुढे गेलं, खाण्यापिण्याच्या पद्धती बदलल्या, तरीही चहाची जागा अजून कोणीच घेऊ शकलं नाही. मटकं आपलं चांगलं गरम झालं. आता चहामध्ये दूध टाकून घेऊ. हॅलो बोलले का?
चहाला उकळी आलेली आहे. आता आपण खाली घेऊ. आता चहा गाळण्यासाठी चहा उतरून घेतो. पातेलं रिकामं याच्यावर ठेवू. पातेलं चांगलं गरम करायला ठेवू. ह्या तांब्यामध्ये काढून घेऊ. पातेलं खाली घेते आणि हे मटकं गरम झालेलं ते आता काढून घेऊ. हा बघा किती छान दिसतो बघा. हे साईडला ठेवू, दुसऱ्या वेळेस आपल्याला यूज करता येईल. आता हा झाला आमच्या दोघींचा चहा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.